नमस्कार मित्रांनो, Ravibhau ingle's vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आजचा ब्लॉग बनवण्याचा मुद्दा असा की जीवन हे किती सुंदर आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण समाधानी राहणं शिकलं पाहिजे. हे मागचं जे दृश्य पाहता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसते, हे मावळतीचं दृश्य आहे. सूर्य मावळतो आहे आणि हा माझ्या गावचा एक तलाव आहे. इथं मस्तपैकी शांत वातावरण आहे सध्या. पक्ष्याचा किलबिलाट, मंद मंद झुळझुळ वारा. तर मित्रांनो, आपलं जीवन हे खूप सुंदर असते हो, पण ते आपल्याला जगता आलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीमध्ये सुख शोधता आलं पाहिजे. आणि या निसर्ग रम्य वातावरणामध्ये तर बोलायचं कामच नाही. किती सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण आहे सध्या, तुम्ही पाहू शकता. तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुन्हा आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you again.